धुळे लोकसभेतील नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या विजयानिमित्त आयोजित बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सत्कार करून त्यांचे अभिनंदन करण्यात आले.
हा ऐतिहासिक निकाल या ठिकाणी धुळे शहरासाठी सुद्धा आहे, कारण धुळे शहरामध्ये भाजपने गेल्या पंधरा वर्षापासून अतिशय भयभीत असं वातावरण तयार केलेलं होतं. हिंदू मुस्लिमांमध्ये कसा वाद निर्माण होईल, दलित मराठा ओबीसी मध्ये तणाव कसा निर्माण होईल, असा संपूर्ण परिपूर्ण प्रयत्न या ठिकाणी भाजपने केलेला होता. आम्हाला भीती होती की सेक्युलर लोकांनी एकत्र कसं यायचं. या ठिकाणी मुस्लिम समाजाचा विश्वास होता की जे सेक्युलर हिंदू आहे या देशासाठी, या संविधानासाठी आपण काम करतोय, आपल्याला एकत्र येण्याची गरज होती. आणि हा ऐतिहासिक निर्णय आहे, हा ऐतिहासिक या ठिकाणचा जो निकाल आहे आपल्यासाठी महत्वाचा आहे, कारण हा विजय काही तुमचा नाही, हा संपूर्ण शहरातल्या या ठिकाणी सेक्युलर लोकांचा आणि विचारधारेचा निर्णय आहे. आम्ही पाहतो भीतीचं वातावरण कसं होतं. यांनी सांगितलं गुन्हे दाखल करा, या ठिकाणी अडचणीमध्ये आणा, कोणाला आमिष दाखवा, अशा पद्धतीचं फोडाफोडीचं राजकारण यांनी केलं. महाराष्ट्रामध्ये केलं, त्याच ठिकाणी या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा करण्याचा प्रयत्न केला. पण आपण कालचा निकाल जर पाहिला तर महाराष्ट्राची जनताने भाजपला त्यांची जागा दाखवून दिली. ही जमीन, ही जागा, हे देश आहे, या देशामध्ये किती राजे महाराजे सुलतान आले, पण ज्याने या जनतेचे मन जिंकले नाही ना, त्याला जमिनीमध्ये दफन करायचं काम सुद्धा या जागेने आणि या देशाने केलेलं आहे. आमची विनंती आहे की जशी आपली जागा आली कालपासून आम्ही आनंदित आहोत की कदाचित दोन चार जागा या ठिकाणी इंडियाला जास्त आहे, पण सर्वात जास्त मुसंडी इंडियाने भारतामध्ये मारलेली आहे. सर्वात जागा आहे, आमचा विश्वास आहे शरद पवार दिल्लीला गेलेले आहे, काहीतरी खेळ केल्याशिवाय. शरद पवार साहेबांनी सांगितलं की मी चंद्राबाबू नायडूंना आम्ही फोन केला नाही, बरोबर आहे, तर समजून घ्यायला बरोबर. विश्वास आहे आपल्या नेत्यांवर, आपल्या नेत्यांवर आमचा विश्वास आहे की ज्या अर्थी आमचा नेता दिल्लीला पोहोचलाय, दिल्लीला भाजपवाल्यांना झोपू देणार नाही. फक्त बत्तीस फक्त बत्तीस जागांचा या ठिकाणी तफावत आहे. बत्तीस जागा काही विषय नाही, कारण पलटूराम नितीश कुमार काय करतील याचंही थोडंसं या ठिकाणी. म्हणून ताई तुम्ही भाग्यशाली आहे, तुम्ही पहिल्यांदा निवडल्या महानगरपालिकेला तुमचं सरकार बसलं, तुम्ही आमदारकीला पहिल्यांदा निवडल्या राज्य सरकार तुमचं बसलं, आता खासदार तुम्ही निवडल्या वरती केंद्र आपलं होणार नाही. हा शुभ आहे, तुम्ही शुभ लक्ष्मी आहे आमच्यासाठी. म्हणून ताई आमची विनंती आहे, धुळेकर जनतेवर आपण जास्त प्रेम करा, लक्ष द्या. आमचे अल्पसंख्याक बांधव आहे, आमचे दलित बांधव आहे, आमचे आदिवासी बांधव, यांना खूप आधाराची गरज आहे. कारण ते कुठेतरी आम्ही बघतोय आमचा लढा त्यांचा लढा एक आहे, आम्हाला देशाला वाचवायचंय, आम्हाला आमच्या संविधानाला वाचवायचंय, म्हणून आम्ही घराबाहेर आलो. आम्ही कुठल्याला घाबरलो नाही, आमिषाला बळी पडलो नाही, पण मला आमचा देश, प्रत्येक कार्यकर्त्याला आमचा देश आणि आमचं संविधान वाचवायचं आहे.